नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण Star pravah वाहिनीवरती चालू असणारी तुमची आमची सर्वांची लाडकी मालिका म्हणजेच Tuhire Majha Mitwa मधील ईश्वरीच्या खऱ्या आयुष्याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, ईश्वरी सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, कारण तिचे काही फोटोज, व्हिडिओज या ठिकाणी चांगलेच लाईक्स सोशल मीडियावरती मिळत आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ईश्वरी हिच्याबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर मित्रांनो तुम्ही देखील मालिका पाहत असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा, महत्त्वाची माहिती व्हिडिओमधून तुम्हाला मिळणार आहे. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, ईश्वरी हिचं खरं नाव आहे शर्वरी आणि आडनाव आहे जोग. संपूर्ण नाव आहे शर्वरी जोग. शर्वरी जोग यांनी जीव झाला येडापिसा या मालिकेमधनं या ठिकाणी पदार्पण केलं होतं आणि त्यामधनं त्यांना खूप सारा प्रतिसाद देखील मिळाला होता. त्यांचा जन्म मूळ मुंबईचा आहे मित्रांनो. मूळ मुंबईमध्ये त्यांचं शिक्षण देखील पूर्ण झाले आहे. एकोणीसशे पंच्याण्णव सालची त्यांची बर्थ डेट आहे. सध्याचं त्यांचं वय तीस असं सुरू आहे मित्रांनो आणि ईश्वरीला या मालिकेतनं प्रचंड प्रेम देखील मिळत आहे. चला तर मित्रांनो जाणून घेऊया त्यांचे काही छंद. मित्रांनो, ईश्वरीला प्रचंड वाचनाचा नाद आहे आणि स्विमिंगचा देखील नाद आहे. तर मित्रांनो, ही होती काही ईश्वरीच्या खऱ्या आयुष्याबद्दलची माहिती. जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक करू शकता आणि शेअर देखील करू शकता. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ अपडेटसह मित्रांनो. धन्यवाद.